Ramakrishna Hari माऊली. आपण पाहतो की 19 तारखेला माऊलींचं प्रस्थान झालं आणि प्रस्थान सोहळा झाल्याच्या नंतर आज म्हणजे 22 तारीख म्हणजे दुसऱ्या दिवसाचा मुक्काम हा सासवड या ठिकाणी आहे. आपण पाहतो की पुणे ते सासवड हा खूप मोठा जो काही लांबचा आहे पल्ला आहे तो काटत वारकरी आहे ते जल्लोषामध्ये आनंदामध्ये दिवेघाट चढत सासवड या ठिकाणी पोहोचतात. आपण पाहतो की अतिशय जल्लोषात नाचत कारण की टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वारकरी भक्त हे सासवडमध्ये माऊलींसोबत या ठिकाणी दाखल होतात. नेमकं ही ऊर्जा नेमकी येते कुठून हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. कारण की आपण पाहतो की खूप मोठा, कारण की 30 ते 35 किलोमीटरचा हा अंतर आहे तो काटत वारकरी भक्त जल्लोषामध्ये या ठिकाणी येत आहेत. कारण की आपण पाहतो की येत असताना त्यांची खाण्याची व्यवस्था कशा प्रकारची असते हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपल्यासोबत बंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मण महाराज मेंगडे आहेत. बाबा, काय सांगाल, कारण की आपण पाहतो की 30 ते 32 किलोमीटरचा लांबचा पल्ला काटत वारकरी भक्त या ठिकाणी येत आहेत. नेमकी ही ऊर्जा नेमकी येते कुठून, वारकरी भक्त एवढे टाळ मृदंगाच्या गजरात येतात, नेमकं काय सांगाल?
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गोडी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुण वेधिले. भगवान पांडुरंग परमात्मा हे संपूर्ण विश्वाचं आराध्य दैवत आहे आणि वारीला जात असताना अतिशय चांगल्या पद्धतीने ही वारकरी जी आहेत तर भजन वगैरे करत पंढरपूरला जात असतात. कारण गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला या पद्धतीने संपूर्ण वारकरी जे आहेत ते परंपरेने ही वारी करत आहेत. कारण माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी या पद्धतीने भजन करत पांडुरंग परमात्म्याकडे आषाढी वारीसाठी सर्व साधू संतांच्या पालख्या आणि सर्व वारकरी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा जातात. त्याच्यामध्ये भजन करणं, कीर्तन करणं, तसेच तुम्हाला सांगतो अन्नदान अतिशय थाटामाटामध्ये होते. कारण वर्णन केले, लेने को हरिनाम देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने का अभिमान, या पद्धतीने ही पंढरपूरची वारी जी आहे ती वारकरी मंडळी करतात. कारण ज्ञानोबारायांनी याच्या अगोदरसुद्धा ती वारी केलेली आहे आणि त्याचा आदर्श घेऊन संपूर्ण वारकरी जे आहेत ते आषाढी वारीला पंढरपूरला जातात. का बरं आषाढी वारीला पंढरपूरला जातात? जर तर 12 वारी आहेत, 24 एकादशी आहेत, त्याच्यामध्ये आषाढी जी आहे सगळ्यात महत्त्वाची वारी मानली जाते. त्याच्यानंतर कार्तिक आहे, माघवारी आणि चैत्रवारी या महत्त्वाच्या आहेत. त्यापैकी आषाढी सर्वश्रेष्ठ वारी आहे आणि म्हणून त्या वारीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता जी आहे ती पंढरपूरला जात असतात. आणि त्याच पद्धतीने पंढरपूरच का निवडले त्याचं कारण आहे, संपूर्ण साधू संतांचं माहेर जर कोणतं असेल तर विटेवरचा भगवान परमात्मा आणि पंढरपूर हे सर्व संत महात्म्यांचं माहेरघर आहे. कारण माझे माहेर पंढरी आणि आहे भिवरीचे तरी तिरी, या पद्धतीने मुलगी नांदून तुम्हाला सांगतो माहेराला जात असताना तिला त्याच पद्धतीची आवड असते, तितकीच आवड आपलं आराध्य दैवत किंवा आपले वडील भगवान पांडुरंग परमात्मा त्यांना भेटण्यासाठी सर्व साधू संत तितक्याच आवडीने जातात. म्हणून ध्येयाचा ध्यास असल्यानंतर श्रमाचा त्रास होत नाही. पण वाटचाल करत असताना आंधळ्याशी डोळे पांगळ्याशी पाय तुका म्हणे वृद्ध होती तर नेरे, म्हातारी माणसं देखील अतिशय मेहनतीने आणि कष्टाने वारीला जातात. त्याच पद्धतीने लहान मुलापासून स्त्रिया पुरुष आबालवृद्ध सर्व कार्यक्रमासाठी वारीसाठी येतात आणि तो वारीचा आनंद जो आहे तो अतिशय थाटामाटामध्ये सगळेजण घेतात.
साधारणतः हा प्रवास किती दिवसाचा, कारण की 19 तारखेला प्रस्थान होतंय आणि आषाढी एकादश आहे, साधारणतः किती दिवसाचा प्रवास आहे?
हा प्रवास जो आहे तो 18 दिवसाचा प्रवास आहे आणि 18 दिवसामध्ये सर्व जे काही पालख्या आहेत किंवा माऊलींची पालखी, जगद्गुरू तुकोबारायांची पालखी आणि अधिक साधू संतांच्या पालख्या पंढरपूरला वाखरी या ठिकाणी एकत्रित येतात आणि दशमीला पंढरपूरला सर्व हजर होतात.
आपण पाहतो की खूप मोठे वारकरी भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात, त्यांच्या राहण्याची सोयीसुविधा कशा प्रकारची केली जाते?
प्रत्येक दिंडी मालक जे असतात, चालक जे असतात, ते वारकऱ्याची रावट्या किंवा ज्याला आपण तंबू म्हणतो या तंबूमध्ये सर्व वारकरी काय करतात, विश्रांती घेतात, भजन कीर्तन रस्त्याने करतात आणि आनंद व्यक्त करतात.
आपण पाहतो की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक जागेवर पाऊस पडतोय, नेमकं कशाचीच भीती न बाळगता वारकरी मंडळी यामध्ये सहभागी होत आहेत. नेमकं त्या ठिकाणी जर जागा ओली असेल तर वारकरी भक्त कशा प्रकारचं नियोजन करतात?
वारकऱ्या ती वारी करत असताना प्रत्येक वेळेला ती सवय आहे आणि वारकरी जे आहे ते व्यवस्थेची अजिबात कधी काळजी करत नाही, अवस्थेची काळजी करणारा आणि त्याला वारकरी असं म्हटलं जातं.
नेमकं माझा शेवटचा प्रश्न राहील, एवढे मोठे वारकरी भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी असतात, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
वारकऱ्यांना हा संदेश आहे की वारकरी म्हटल्यानंतर भगवान पांडुरंग परमात्म्याचे निश्चिम भक्त असतात, साधू संतांवरती त्यांचं प्रेम असतं आणि अभिमानरहित ज्याचं जीवन त्यांना वारकरी असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये त्यांना एवढा संदेश आहे की आधुनिक या जगामध्ये खऱ्या अर्थानं साधू संतांचे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावे आणि भगवान पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेऊन आपण जीवन कृतार्थ करावं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाची एक देखलिया, सत्ता संपत्ती वैभव सगळं जरी काही प्राप्त झालं तरी पण आपल्या स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी आणि समाधान प्राप्त करून घेण्यासाठी वारीमध्ये सहभागी होऊन भगवंताचं दर्शन घेऊन ज्यांनी आपल्याला नरदेह दिलेला आहे त्याच्या चरणी आपण नतमस्तक व्हावं आणि आपला उद्धार करून घ्यावा, एवढा संदेश सर्व वारकऱ्यांना आहे.
धन्यवाद बाबा. हे होते लक्ष्मण महाराज मेंगडे, काय मठ जे काय बंकट स्वामी मठाचे मठाधिपती होते. आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं, बोलत असताना त्यांनी सांगितलं की जे काय वारकरी भक्त आहे ते कोणत्याही व्यवस्थेची पर्वा न बाळगता या ठिकाणी वारीमध्ये सहभागी होतात. आपण पाहिलं की हा खूप मोठा दिवसाचा प्रवास, कारण की आपण पाहतो की आज एकादशी, आज म्हणजे 15 दिवसानंतरच पंढरपूर या ठिकाणी पोहोचणारे पालखी आणि पंढरपूरला पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो काही कालाचा प्रसाद आहे त्या कालाचा प्रसाद घेतल्याच्या नंतरच वारकरी भक्त आहे ते वारकरी भक्त परत ज्या आळंदी ठिकाणी वापस फिरतायत. आपण पाहिलं की ह्या आजचा जो काय प्रवास आहे तो खूप कठीण प्रवास पार करत जे काय वारकरी भक्त आहे ते आज सासवड या ठिकाणी पोहोचले. अतिशय आनंदामध्ये खेळत मिळत, कारण की टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वारकरी भक्त आज सासवडमध्ये पोहोचत आहेत माऊली, कारण की ती ऊर्जाच वेगळी असते. कारण की आपण पाहिलं की कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता यामध्ये वारकरी भक्त अनेक, आपण पाहिलं की पुणेकर जास्त करून या दिंडी सोहळ्यामध्ये जो काही दिवेघाट आहे त्या दिवेघाटामध्ये सहभागी झालेले सुद्धा पाहायला मिळतात. कारण की तो आनंद घेण्यासाठी पुणेकर या दिवेघाटाचा जो काही आनंद आहे त्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. Mauli News Mediaसाठी अभिजित पवार, सासवड.